नमस्कार मित्रांनो, मी युवराज शेळके. आज आपण संमतीने घटस्फोट घ्यायचा असेल तर काय तरतुदी मेहरबान कोर्टाचे असतात हे थोडंसं पाहतोय आपण चर्चेत. मग मित्रांनो, ज्यावेळी पतीपत्नी लग्न करतात त्यावेळी ते फक्त लग्नच करतात असा उद्देश नसतो, तर एक दोन कुटुंब वेगवेगळी दोन कुटुंब एकत्र येत असतात आणि त्या पद्धतीनं संसार करण्याचा प्रयत्न करत असतात. दोन कुटुंब ज्यावेळी एकत्र येतात त्यावेळी पूर्णपणे एका कुटुंबाचं पाहुणे वेगळे असतात, त्यांचे पाहुणे वेगळे असतात आणि नवीन पाहुणे हे जोडले जातात आणि त्यामुळं एक चांगल्या प्रकारचं हिंदू भारतीय संस्कृतीनुसार लग्न ही संस्कृतीनुसार चालणारी पद्धत आहे एकत्र कुटुंबामध्ये. तर अशा पद्धतीने हे एकत्र पतीपत्नी येत असतात. जर त्यांच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं जर संस्कार वगैरे चांगला असतील तर एकमेकाला समजावून घेऊन ते संसार करत असतात. काही काही काय होतं, समजा एखादी मुलगी एखाद्या मुलग्याबद्दल लग्न करून त्यांच्या घरात आल्या आल्यानंतर थोडंसं काही किरकोळ वाद असतील किंवा इतर गोष्टी काही जर देण्या घेण्यात पटलेलं नसेल किंवा अशा काही गोष्टीत पटलेलं नसेल तर त्या दोघांच्या पतीपत्नीमध्ये आणि फॅमिलीमध्ये, दोन्ही फॅमिलीमध्ये थोडंसं कलह निर्माण होतात, वाद निर्माण होतात. मग मध्यस्थी कोण लग्न करणार असतो त्याला दोष दिला जातो किंवा मुलीची काही चुका असतात किंवा मुलाच्या काही चुका असतात किंवा दोन्ही पतीपत्नीचं काही संबंध नसतो तरीसुद्धा एकमेकाच्या फॅमिलीच्या काही चुका असतात. अशातनं अशा अशा स्टेजला लग्न त्या पतीपत्नीचे येतं की आपण आता दोघं तर एकत्र संसार करू शकत नाही. अशा स्टेजला दोन्ही कुटुंब मनाने पतीपत्नी एकत्र येऊन निर्णय घेत असतात. आता अशा वेळी काय करायचं, समजा बाबा ह्या दोघांचं पतीपत्नीचं पटतच नाही किंवा दोन्ही कुटुंबाचं पटत नाही म्हणून पतीपत्नी घटस्फोट घेत. अशा वेळी काय तरतूद मेहरबान कोर्टाकडून काय तरतूद केली आहे हिंदू कायद्यानुसार काय तरतूद केली आहे, तर आपण जर थोडंसं बघायला गेलं तर कायदेशीर प्रोसेस जर बघायला गेलं हिंदू मॅरेज ॲक्ट एकोणीसशे पंचावन्न तेरा बी प्रमाणे संमतीनं दोघांना घटस्फोट घेता येतो. ह्यामध्ये संमतीनं घटस्फोट घेत असताना पहिली पायरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पती आणि पत्नी ज्याचा त्याचा जे असेल वकील त्याला संपूर्ण जी काही माहिती असेल ती देऊन दोघांनी संमतीनं एकाच ठिकाणी मग सिव्हिल कॉम्पिटंट कोर्ट असेल किंवा कौटुंबिक न्यायालय कोर्ट असेल यामध्ये दोघं पती पत्नी हे अर्ज करू शकतात. अर्ज करत असताना महत्त्वाचं असते दोघांनी एक एकाच वेळी त्यांच्या वकिलाने घेऊन हा अर्ज करायचा असतो. अर्ज केल्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोर्टाकडून ह्या प्रकरणाची किंवा ह्या अर्जाची संपूर्ण चौकशी चौकशी होते आणि त्यानंतर कोर्ट, मेहरबान कोर्ट पती पत्नींना त्यांचं जे काय ॲफिडेविट म्हणजे शपथ घालून त्या पद्धतीनं हा अर्ज दाखल करून घेतला जातो. त्यानंतर अर्ज दाखल केल्यानंतर पुढची पायरी महत्त्वाची पाय पायरी म्हणजे काय, तर दोघांना काउन्सिलिंगला पाठवलं जातं. आता काउन्सिलिंग म्हणजे काय? विधी सेवेमार्फत कोर्टाकडून दोघं पती पत्नी पुन्हा एकत्र नांदाय तयार आहेत का, ह्यासाठी त्या दोघांचं पती पत्नीचं काउन्सिलिंग केलं जातं. त्यांना कायदेशीर सल्ला देऊन दोघं पती पत्नीमध्ये जर काय किरकोळ वाद निर्माण होत असतील तर ते वाद मिटवण्याचा मेहरबान कोर्टाकडून प्रयत्न केला जातो. जर असा वाद मिटत असेल तर चांगल्या पद्धतीनं दोघांचं काउन्सिलिंग करून एकत्र संसार करण्यासाठी मेहरबान कोर्टाकडून परमिशन मिळत असते. त्यासाठी आता काय करते, तरीसुद्धा यांचा जर वाद मिटत नसेल, काउन्सिलिंगचा रिपोर्ट निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह, समजा वाद मिटला असेल तर चांगल्या पद्धतीनं संसार दोघं एकत्र करू शकतात. समजा नाही वाद मिटला तर तसा निगेटिव्ह रिपोर्ट मेहरबान कोर्टाकडे हजर केला जातो. तरीसुद्धा त्यानंतर मेहरबान कोर्ट काय करतं, एक सहा महिन्याची मुदत देत. का तर सदरच्या पुढील सहा महिन्यात हे पती पत्नी जर एकत्र आलेत आणि नांदलेत तर हे संसार भारतीय संस्कृती टिकली पाहिजे, या पद्धतीनं पुढे सहा महिन्याची मुदत दिली असेल. त्यानंतर समजा सहा महिन्यानंतर समजा पती पत्नींना वाटलं की बाबा अजून आम्हाला थोडा वेळ पाहिजे, तर असं एक अठरा महिन्याबद्दल मेहरबान कोर्ट वेळ देऊन शकते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, हे अर्ज दाखल करत असताना महत्त्वाची डॉक्युमेंट्स कुठले कुठले लागतात, तर यामध्ये विवाह प्रमाणपत्र लागतं. महत्त्वाचं म्हणजे दोघांचं जे काही नवरा बायको असतील त्यांचा ॲड्रेस प्रूफ पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे दोघांचं उत्पन्न काय आहे आणि नवऱ्याची प्रॉपर्टी काय आहे, मालमत्ता काय आहे, हे संपूर्ण शपथपत्र घालून मेहरबान कोर्टाकडे हजर करावं लागतं. त्यामध्ये लग्नातील फोटो असतील फोटो असतील तर एक चार फोटो हजर करावे लागतात. त्यानंतर दुसरी गोष्ट महत्त्वाची काय, तर जर काय दोन्ही पती पत्नीचं आयकर स्टेटमेंट असेल ते मेहरबान कोर्टाकडे हजर, ही एवढी डॉक्युमेंट्स मेहरबान कोर्टाला पुरेसे आहेत. आता ह्यानंतर दुसरी गोष्ट महत्त्वाची काय, दोन्ही पक्षाचा जर समेट घर असेल तर अतिशय उत्तम आहे, नसेल सदर प्रोसिजर ही सहा महिन्याची ती पुढं चालू राहते. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट, जर दोघांच्यामध्ये जर मूल लहान मूल असेल तर त्या मुलाचा ताबा कुणाकडे दिलं जातं. एकदा एकदा काय होतं, लहान मुलं असेल मुलाचा ताबा कुणाकडे द्यायचा हा विषय जर असेल, जर मूल सात वर्षाच्या पेक्षा लहान असेल तर मुलाचा ताबा हा पत्नीकडे राहतो. त्यामध्ये सदर सात वर्षापर्यंत पतीला मुलाला भेटायला परमिशन मिळू शकते. सात वर्षानंतर ज्याचा इन्कम चांगला असेल किंवा पतीकडे जर मुल मुलगा असेल तर पती त्याला व्यवस्थित सांभाळ करू शकतो का नाही हे कोर्टाला त्यानं सांगावं लागतं. समजा पत्नीकडे असेल तर पत्नीनं मुलाला व्यवस्थित सांभाळ केला का नाही हे कोर्टाला मेहरबान कोर्टाला व्यवस्थित समजावून सांगितलं पाहिजे. त्यानंतरच मुलाचा ताबा कोणाकडे ठेवायचा हे ठरवलं जातं कोर्ट. मग त्यामध्ये दोघांच्याकडे सामायिक ताबा ठेवून, म्हणजेच सामायिक याचा अर्थ काय, समजा मुलगा पतीकडे असेल तर पत्नी ही त्याला भेट देणे, खर्चाचं काय वाटलं तर खर्चाचं देऊ शकते. तसंच समजा मुलगा पत्नीकडे असेल तर तिच्या उदरनिर्वाहाचा खर्च म्हणा, दवाखान्याचा खर्च म्हणा, शिक्षणाचा खर्च म्हणा, हा पती देतो. अशा पद्धतीनं सामायिक दोघांच्यामध्ये ठेवू शकते. किंवा कोर्टाकडून तसं जर पाहिजे असेल तर त्या मुलाचा ताबा सेपरेट पतीकडं किंवा सेपरेट पत्नीकडं ठेवू शकतात. अशा पद्धतीनं मुलाच्या बाबतीतला निर्णय घेतला जाऊ शकतो. त्यानंतर सहा महिन्यानंतर ज्यावेळी पती पत्नी पुन्हा त्या कामामध्ये हजर होतात, त्या अर्जामध्ये हजर होतात, त्यावेळी पुन्हा कोर्ट विचारतं की तुम्ही एकत्र राहायला तयार आहे का? समजा दोघांनी नाही म्हटले तर त्यावेळी मेहरबान कोर्ट त्यांचं पतीकडून एक नातेवाईक आहे आणि पत्नीकडे एक नातेवाईक, दोघांचं ॲफिडेविट घेऊन त्यांना हे लग्न घटस्फोट यांच्यामध्ये करायचं आहे अशा पद्धतीनं संमती घेतली जाते आणि त्या पद्धतीनं शपथपत्रावर ते मेहरबान कोर्टात हजर केलं जातं. त्यानंतर मेहरबान कोर्ट योग्य ते निकाल देऊन त्यामध्ये हुकुमनामा करतं की दोघांचा घटस्फोट झालेला आहे. अशा पद्धतीने ही संमतीनं घटस्फोट घेण्याची कौटुंबिक न्यायालयाची आणि सिव्हिल कॉम्पिटंट कोर्टाची प्रोसिजर आहे. याबद्दल आणि काय तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर माझा नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. Thank you मित्रांनो.